वंचित बहुजन आघाडीच्या काँग्रेस प्रेमापोटी किंवा काँग्रेसला दिलेल्या समर्थनापोटी अकोल्याची जागा शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या समर्थन नसल्यामुळे जाण्याची शक्यता आहे. कारण या अगोदरसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेमुळे प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधून पराजय स्वीकारावा लागला होता. त्याचीच पुनरावृत्ती 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये होण्याची शक्यता आहे. वंचितने नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा दिला काय आणि न दिला काय, काँग्रेसची सीट नागपूरची येणारच नाही. राहिला विषय वंचितनी कोल्हापुरामध्ये शाहू महाराजांना दिलेला सपोर्ट. आता मुळात कोल्हापुरामध्ये वंचितचं व्होट बँक किती आहे हा सुद्धा एक चिंतनाचा विषय आहे. तिथे वंचितचं व्होट बँक 0 पॉईंट समथिंगमध्ये आपण पकडू, पण तिथं एक शाहू महाराजांची सीट लागून जाईल. पण जिथं जिथं वंचित काँग्रेसला पाठिंबा देण्याचं जे काही ड्रामा करत आहे, हा ड्रामा त्यांच्याच अंगलट येत आहे. कारण ते काँग्रेसला पाठिंबा दिल्यामुळे त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनावाले नाराज होणार आहेत. आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आज महाराष्ट्रामध्ये जे व्होट मॅनेजमेंट आहे, ते व्होट मॅनेजमेंट अर्थात व्होट कलेक्शन जे आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडं आहे, ते व्होट कलेक्शन आज काँग्रेसकडं नाही. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांची अकोल्याची सुद्धा सीट आज घडीला धोक्यात आहे. बाकी राज्यामध्ये त्यांनी कुठेही जरी उमेदवार दिला तर ते निवडून येण्याची शक्यता तर फारच कमी आहे. पण महत्त्वाची बाब अशी आहे यामध्ये की पॉलिटिकली आपण पुन्हा एकदा 2024च्या पॉलिटिकल व्ह्यूजमध्ये पॉलिटिकल फील्डच्या बाहेर फेकल्या जातोय की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आणि 2024च्या नंतर ती कायम राहील असं मला वाटतंय, कारण पॉलिटिकली आपण झिरो होणार आहोत हे मात्र नक्की आहे.